दिनांक 16 नोव्हेंबर रोजी गॅस सिलेंडर या निवडणूक चिन्हाच्या प्रचारार्थ शेकडो युवकांच्या उपस्थितीत उरण तालुक्यात भव्य दिव्य बाईक रॅली व रोड शो करीत यांची बाईक रॅली काढण्यात आली. ही बाईक रॅली उरण तालुक्यातील उरण शहर, करंजा तसेच शहर, वाड्या, वस्ती करत या ठिकाणी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत या बाईक रॅलीच्या दरम्यान जनजागृतीचे संदेश देत मतदान जास्तीत जास्त करण्यासाठी, लोकशाहीवर विश्वास ठेवण्यासाठी, भूमिपुत्रांचा आवाज विधिमंडळात पाठवण्यासाठी श्रीकन्या तेजस डाकीला बहुमताने विजयी करा असे आवाहन करण्यात आले. यावेळेस युवक व युवतींचा बाईक रॅलीमध्ये मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला.
श्रीकन्याताई यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आपली निशाणी, तुमची आमची निशाणी, गॅस सिलेंडर. लक्षात ठेवा, विचार करा पक्का, गॅस सिलेंडरवर मारा शिक्का.
प्रिय उमेदवार, लोकप्रिय उमेदवार श्रीकन्या तेजस डाकी आज यांचा आपण प्रचार करत आहोत. बाईक रॅलीच्या माध्यमातून प्रचार करत आहोत. आणि खरोखर तुम्हा सर्व समर्थकांचे मी मनापासून आभार मानतोय की या उन्हातान्हात तुम्ही उन्हाची पर्वा न करता श्रीकन्या ताईंच्या प्रचारासाठी आलेला आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. इथले जे कोण आजी माजी काजी भाजी जे कोण विकासाच्या बढाया करतात, विकासाच्या गोष्टी करतात, त्या सर्व लबाड लांडग्यांना सांगतोय, आपण जेव्हा 5,000, 10,000, 20,000 कोटीच्या वर्गण्या करता, परंतु उरण शहरात शौचालयासारखी गोष्ट अवेलेबल नाही, तुम्हाला लाज वाटली पाहिजे या गोष्टीची. आज उरण नगर परिषदेमध्ये इतक्या वर्षामध्ये साधं डम्पिंग ग्राउंड नाही आणि आपण 20,000, 50,000, 100,000 कोटीचा वायदा करता. जनाची नाही पण मनाची तरी बाळगा. ती जाहीर सभा कोणाची होती? ज्या लोकांना जनतेने नाकारलंय त्या नाकारलेल्या जनतेची ही जाहीर सभा होती. या लोकांचा स्वतःच्या विकासावर विश्वास नाही, स्वतःच्या कर्तृत्वावर देखील विश्वास नाही. त्याच्यामुळं आणि या गोष्टीमुळं या लोकांना, या आजी माजी काजींना बाहेरून मंत्री आणावे लागत आहेत. जाहीर सभा असो, प्रचार असो, वन मॅन आर्मी प्रमाणे मी लढतोय, सर्वांच्या प्रश्नांना उत्तरं देतोय.
आणि याने जो काही उरणचा प्रकाश केलेला आहे तो तुमच्या नजरेसमोर आणण्यासाठी प्रयत्न करतोय. या भस्मासुरांचा, या भकासुरांचा प्रत्येकाचा मी भरपूर समाचार घेणार आहे. माझी उरणच्या मायबाप जनतेला विनंती आहे की अनेक वर्ष, जवळपास 15 वर्ष तुम्ही या दादा लोकांना मतदान करत आहात. फक्त एक वेळ, एक वेळ तुमच्या मुलीला, तुमच्या ताईला मतदान करून बघा. आम्ही 50,000, 25,000 कोटीच्या वार्ता नाही करत, परंतु सामान्य नागरिकाला ज्या काही मूलभूत गरजा लागतात, ज्या काही मूलभूत गरजांची गरज असते, त्या 100% देण्याचा प्रयत्न करू.
श्रीकन्या ताई आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। श्रीकन्या ताई आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही? आपली निशाणी, आपली निशाणी.
काय असतो, जेव्हा स्वतःचा स्वतः विकास करतोय तेव्हा लोकांना, म्हणजे त्याला वाटतं की लोकांचा विकास झाला. तर उरणच्या जनतेचा विकास नाही झाला राजा माझ्या, तुझा विकास झालेला आहे. पनवेलचा पार्सल उरणमध्ये आलेला आहे. पनवेलच्या लोकांनी याला नाकारलेला आहे. स्वतःमध्ये हिंमत नाही, ताकद नाही, प्रशांत ठाकूर सोबत लढण्याची याची हिंमत होत नाही. पनवेलच्या लोकांना समजलं की हा व्यक्ती आपला विकास करू शकत नाही किंवा यामध्ये काही क्षमता नाही, त्याच्यामुळे पनवेलचा पार्सल उरणमध्ये आला आहे. ज्या लोकांना आपण आपला समाज, आपल्या समाजाचा प्रतिनिधी म्हणून आपण संबोधलं, त्यांना संधी दिली, त्यांनी सर्व वेळ जुगार घालवण्यात केलेला आहे.
करंजा इथून सुरुवात केली आणि मोरा, आवेडा, केगाव, नागाव अशा बालई वगैरे अशा गावोगावी जाऊन आम्ही श्रीकन्या डाकीचा छानपैकी प्रचार केला. मी सर्वांना सांगू इच्छितो की जर तुम्ही खरोखर विकास कामं केली, जर तुमचा स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास आहे, तर कशाला पाहिजे तुम्हाला नेते मंडळी, कशाला पाहिजे ते मंत्री? बोला, तुम्ही लोकांच्या समोर या, तुम्ही काय विकास केलं ते जाहीर करा. उगाच नेते मंडळींना बोलवायचं, त्यांचं वेळ वाया घालवायची, तुमची वेळ वाया घालवायची, हे असले धंदे मी तेजस डाकी कधी करत नाही.
आज उरण नगर परिषदेच्या प्रवेशद्वारावर आपण अनेक मूलभूत सुविधांचा पाढा वाचला, त्यात डम्पिंग ग्राउंड एक विषय होता साहेब, काय त्यातली माहिती तुम्हाला माहिती?
बघा, जे लोक 20,000 कोटी, 50,000 कोटी, 10,000 कोटीच्या वल्गना करतात, उरण नगर परिषदेमध्ये एक साधं डम्पिंग ग्राउंड नाही, लाजीरवाणी गोष्ट आहे. तर महिलांसाठी शौचालय नाही. आज साहेब बस डेपोपासून मी करंजाकडे बाईक रॅली घेऊन निघालो होतो. मी अर्ध्यावरूनच गाडी फिरवून आलो, व्यवस्थित रस्ते नाही, एक गाडी गेली तर दुसऱ्या गाडीला मागे जायला लागतोय. हा उरण शहरातला विकास आहे? काहीतरी नुसता टोप्या मारतोय, फेकम फेक करतोय, उगाच लोकांची फसवणूक करतोय. आणि माझी मतदारांना सुद्धा विनंती आहे, याचे जेव्हा कार्यकर्ते येतील, याचे जेव्हा नेते मंडळी तुमच्याकडे मतं मागायला येतील, 1000-500च्या वार्ताच नाही करायच्या, 500 कोटी, 1000 कोटी याच्याकडून मागा, तरच याला मतदान करा.